Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
कालच्या या अतिवृष्टीमध्ये काल आम्ही गोळेगाव, चांगतपुरी, सावरगाव, संकनपुरी आणि गंगासावंगी या चार पाच गावाचा दौरा केला. आणि या दौऱ्यामध्ये जे आम्हाला काही काही गोष्टी भीषण वास्तव्य सत्य सत्य काय चालू आहे सध्या या सर्कलमध्ये आणि या प्रशासनाच्या कारभारात काय चालू आहे याची एक चांगली दखल भेटली. कालच्या आमच्या या दौरा दौऱ्यामध्ये खासदार बंडू जाधव होते परभणीचे, त्यांना आम्ही विनंती केली, भाऊ तुम्ही आमदार खासदार साहेब, त्यांना दोन तीन दिवस काम होतं, त्यांच्या सर्कलमध्ये सुद्धा दौ-, त्यांचा दौरा चालू होता. पण आम्ही आंबेकर साहेबाला, घोसाळकर साहेबाला फोन लावून, अंबादास दानवे साहेब मुंबईला होते, त्यांना बोलून आम्ही काल सत्य परिस्थिती पाहण्यासाठी या चार पाच गावाचा दौरा केला. अत्यंत वाईट परिस्थिती आहे ही. हुकुमशाही आहे का जुलुमशाही आहे का निजामशाही आहे हे हे कळायला मार्ग नाही. दोन हे कळायला मार्ग नाही. या दौऱ्यात आमच्यासोबत कपिल भाई आकात होते, रामप्रसादजी थोरात होते वंचित बहुजन आघाडीचे, चोखानाना सौंदर्य होते, बालूकाका आकात होते, सुरेश कुमारजी जेथलिया सुद्धा होते. आमची योगायोगाने भेट झाली. आणि आम्ही सगळे सध्या आम्ही असं तालुक्यात एक असं ठरवलेलं आहे, जिथं एखादी अन्यायाची गोष्ट होईल तिथं आपण सर्व एक होऊन त्या त्या गोष्टीचं त्याच्या पाठीमागं राहायचं. आणि अन्यायाचा विरोध करण्यासाठी, त्याचा विरोध करण्यासाठी त्याला त्याला सहकार्य करायचं. इकडं म्हणजे विरोध करण्यासाठी आपण एक व्हायचं. मित्र हो, काल सावंगीमध्ये महिला काही महिला मंडळीनं खासदार साहेबाला अडविलं आणि म्हणले, साहेब, अक्षरशः त्या महिलाच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी सांगितलं, आमच्या ह्या गट नंबरमधून हा रोड गेलाय आणि आमची नोंद हटकून छाटली म्हणले यांनी. काय तर त्या गावातून माननीय आमदार साहेबाला मतदान कमी पडलं, पण त्याच गावानी त्याच गावानी तुमच्यासाठी तीनशे दोनचे गुन्हे अंगावर घेऊन त्या टायमाला मी सुद्धा नव्वद ब्याण्णवला तुमच्या सोबत होतो. मी पंचायत समितीला निवडून आलतो आणि तुम्ही जिल्हा परिषदला निवडून आलते. तुम्ही जरा जुन्या गोष्टीची पण जाण ठेवा. ह्या मागच्या आता आलेले हे आहेत का तुमचे हे चमचे? तुमच्यावर जर वाईट वेळ आल्यावर हे कधी पळून जाते हे लक्षात येणार नाही तुम्हाला. कधीच्याला मी जुन्याच लोकांना विचारल्यावर प्रकाशराव टेकाळे असतील, मदनलालजी शिंदे असतील, ते आता जे भाजपचे सगळे गेले. अहो काही काही माणसं असे जागेवर जिरून गेले तुमच्यासाठी कष्ट. ह्या सावंगीवाल्याने तीनशे दोनचा गुन्हा झालता त्यांच्यावर त्या काळात पंच्याण्णव नव्वद ब्याण्णवला. त्या बाईनं इतकं रडून सांगितलं की माझा गट नंबर काढला आणि आमचे घरं पाळले म्हणले यांनी, घरं पाळले म्हणून सांगितलं. आणि आता पुन्हा आता घरं पाळले तर मग आमची नोंद नव्हती त्याची सुद्धा घरं कसं काय पाळले? त्यांचे जाणून बुजून जे जे विरोधात जे जे असतील हे असं राजकारण करू नका. माझी एकच हात जोडून विनंती आहे तुमचा सगळ्या राजकीय लोकांना, इतका खालच्या पातळीचं राजकारणच करायचं नाही. चांगतपुरीला गेलो, सावरगावला आमचं एक इकडं पुढं सात आठ गाव असल्यामुळे सावरगावच्या त्या पुढं जे लोक प्रस्थापित आहेत त्यांना भेटलो, पण गावात जाऊन ग्रामस्थांची भेट झाली नाही खासदार साहेबांची. आता आम्ही आज सकाळी जाणार आहेत. बालू काका हे आम्ही सगळे सोबत, चोखानाना होते, जितले साहेब, कपिल भैया, सगळे आम्ही हे खालच्या लेवलला सगळे एक होऊन काम करायचं. आपण खालच्या लेवलला आपण हे करायचं. आणि काय कॉमेंट टाकायला लागले शेतकऱ्यासाठी. आता एका ते मोबाईल मला बाळू काका ढवळेने मला मोबाईलवर आलं, ते मला त्या माणसाचं नाव नाही आणि मला ती कॉमेंट लिहून टाकता येत नाही पाहत नाही तर मनात यायला काय शेत्याच्या आणि काय बोलायचंय. ग्रामीण भागात मराठवाड्यात तुम्ही जितक्या खाली जाता का त्याच्या खालच्याच्या खाली जाता येते आम्हाला. आम्हाला पण भरपूर येते, आम्ही सगळं शिकलेले आहेत. आम्ही आम्ही त्यांनी टाकलंय की हे शेतकरी भिकार चोट आहेत, हे I I सारामी करते, हे काम धंदे करीत नाहीत. काय ते कोणता ग्रुप हे कोणता एक कोटी कोणता कोणता भाजप समर्थक आहे का चाट्या समर्थक आहे का चोख्या समर्थक आहे, आम्हाला काय माहित नाही तो कोण येतं. आम्हाला त्याचं नाव नाही घ्यायचं. पण मला ते ते बाळू काकाची कॉमेंट पाहिली मी आता की तो म्हणायला लागला की हे लोक शेतकरी लयच आळशी असते, दारू पितेत, यायला काही येत नाही, यायला याला हराम, कोरडा दुष्काळ झाला की कोरडा दुष्काळ जाहीर करा म्हणते. अरे बार बाप या छिन्नाल धावण्याच्या तू एकाची अवलाद एका कोणी टाकली तर शेतकऱ्याच्या घरात जन्म घेऊन पाय. खानदानी शेतकरी किती लोकांना अन्नदान करतो. असे भिकारचोट माणसं नाहीत आमचे, खानदानी माणसं आहेत. अशा ह्या भिकारचोट लोकांनाच माझं एकच सांगणं आहे, आम्ही सगळे आता या शेतकऱ्याच्या पाठीमागे आहेत. आम्ही आता आज स्वतः मी सकाळी काल साडेचार वाजता सावंगीला होतो, साडेपाच वाजता मी चांगतपुरीला होतो सकाळी, आणि आज रात्रीतून पाणी तिथं वाढलंय. आता माजलगाव ते पाथरी आष्टी रोड बंद झालाय, आष्टी माजलगाव रोड बंद आहे. चांगतपुरीच्या रोडच्या खालतं आज चांगतपुरीमध्ये एकही गावात माणूस नाही. सावंगीतले सगळे माणसं बाहेर काढले, सावरगावचे बाहेर काढले. आणि हे ही परिस्थिती असताना आम्ही आज ह्या या ठिकाणी जिथं जिथं काही कमी असेल, खासदार काल खासदार साहेबांनी एस डी एम साहेबाला, तहसीलदार मॅडमला फोन लावून एस डी एम साहेबाचं तर मी दीड पावणे दोन वाजता कधी बी फोन लावा उचलते. एखाद्या दिवस तहसीलदार मॅडमचा तरी एखाद्या दिवस लागल, व्यस्त राहील, एखाद्या दिवस बोलणं होतंय नाही होतंय, पण उचली ते आपण. पण यांचा एस डी एम साहेबाचा कधी उचलतात. साहेबांनी त्यांना पण दवाखान्याच्या आरोग्य खात्याबाबत सूचना केल्यात. आमच्या या आष्टी कोकाटे हातगाव सर्कलमध्ये हे पाच सहा गाव आहेत. आता आम्ही त्या दिवशी आम्हाला मनोज दादाला आणायचं होतं या दौऱ्यासाठी. आम्ही मुद्दाम टीम घेऊन म्हणलं सगळ्याचा बापच आणावा लागतो आता इथं प्रशासनाला, आणि हे जे खोटे धंदे करणाऱ्याला मनोज दादाला एकदा आणायचं आहे आम्हाला या दौऱ्यात, आणि आणू आम्ही. पण भविष्यात आम्ही तिथं आंतरवालीला गेलो तर त्यांची तब्येत त्यांची तब्येत जरा थोडी सिरियस झाल्यामुळे आमचे देखत ते दवाखान्यात गेले. तिथं बी त्याला गावात कोणाचा ऍक्सिडेंट झाला तर त्याला भेटणे, कोणाला एखादे मयत झालेले होते. आम्ही त्याला दादाला अशी इतकी सांगितले, अरे बाप्पा, ते म्हणले अरे बाबा मला उभा राहायला सुद्धा जागा नाही. आता काय सांगावं दादाची परिस्थिती. आणि आपण आता असं समजायचं नाही आता हे मराठा आंदोलनाचा लढा आहे, मी ओबीसी आंदोलन, आपण आपले तुमचे लढायचे लढे चालू ठेवा. खालच्या लेवलला आपले संबंध अजिबात खराब होऊन द्यायचे नाही. ज्याचे त्याचं काय, धनगर समाज त्यांच्यासाठी लढण, बंजारा समाज त्यांच्यासाठी लढण, ओबीसी समाज त्यांच्यासाठी लढण, आपण आपले कायदेशीर मार्ग आहे, पण आपले खालच्या लेवलचे संबंध खराब होऊन देऊ नका, एवढीच विनंती करतो. आणि या सर्कलमध्ये आता श्याम भैया वाडेकरनी जर्मनीमधून फोन लागला की बाप्पा इथं काय लागत आहे काय नाही. श्यामभैया कर्तव्य फाउंडेशन तर्फे, ते कोणत्याही राजकीय पक्षाचे नाहीत पण आपल्यासाठी सदैव तत्पर आहेत. कोणत्याही समाजाचा माणूस होतो, आमच्या गावात माळ्याला मदत केली त्यांनी, धामणगावला शिक्षकासाठी एस टी समाज असो कोणत्याही मदत करते अहोरात्र. त्यांनी सांगितलंय काल आम्हाला की या सर्कलमध्ये तुम्हाला कुठं काही नाश्ता पाण्याची जे लागेल ते करा, तर आम्ही त्यांच्याशी संपर्क करू. जे दानशूर मंडळी आहेत आमच्या तालुक्यातली सुद्धा, त्यांनी आष्टी कोकाटे ह्या गावात चार पाच गावात कुठं कुठं त्यांच्या पद्धतीने सोय लावा, नाश्ता पाणी जेवण जे देता येईल ते ते देण्यात यावा आणि ज्याची इच्छा असेल त्या पद्धतीने आम्ही काम करू, इथलं नियोजन लावू. एवढंच बोलतो आणि थांबतो. सगळे अठरा पगड सगळे आम्ही जिजाऊ मासाहेब आमचे सगळे सोबत आहेत आमच्या, आम्ही कोणाला भेट नाही सध्या. जिथं जिथं काय करावं लागेल अठरा पगड सगळ्या राष्ट्रपुरुषाची ताकद आमच्या अंगामध्ये जमा झालेली आहे. आम्ही कोणालाही भेणार नाही, तर आम्हाला खोटं काम करायचं नाही, आम्हाला छिन्ना धंदे करायचे नाही. काय पैसा कमायचा तर तुम्ही कमा, काय पैसा कमावायचा तर तुम्हीच कमावते, आम्हाला पैशाची गरजच नाही. आम्हाला भरपूर आहे देवाने दिलेली दहा वीस एकर जमीन आहे, याच्यातली एक अर्धा एकर कोणाला जरी लागली तरी बी आम्ही करायला का मागं. आता ते जाऊ दे, हे सांगायचा विषय नाही, पण वीस वर्षाच्या अगोदर एक आम्ही सामूहिक सोहळा केला सोहळा केलता आणि पाच मंदिराचं भूमिपूजन केलं. त्या टायमाला आता जी माझी स्वतःचे मी त्या टायमाला आत्महत्या करण्याच्या याच्यातून बाहेर आलेलो आहे, आत्महत्याच्या याच्या जवळून बाहेर आलेलो आहे मी. आणि त्या टायमाला आज एक कोटी सव्वा कोटी रुपयाची जमीन मी फक्त सत्तर हजार रुपयात गावातल्या एका धनगर समाजाच्या माणसाने घेतली म्हणून माझी फाशी तुटली. आम्हाला सगळा अनुभव आहे, हे काय बाकी सांग घरानं सांगायसाठी स्वतःच नाही केलं, एवढंच बोलतो. आणि या सर्कलमध्ये ज्यांना ज्यांना काय वैयक्तिक ते ज्या कोणाकडेही पैसे देऊ नका, स्वतः तुम्ही जेवण आणा काय आणा. हे चार पाच गाव चांगतपुरी आणि सावरगावचं संकनपुरीच्या जवळ आणलं तरी जमतंय, गंगासावंगी आणि गोळेगाव यांचं लोणीला आणलं तरी जमतंय. काही कपिल भैयांनी लालबहादूर शाळेत सोय केली, काही आष्टीच्या ग्रामपंचायतनी मोरगेश्वर मंगल कार्यालयात केली, कोणी गंगथरेसरच्या शाळेत केली, कोणी तिकडं याच्या हिंदूबाईच्या शाळेत केली. या सर्वांना जी जी मदत लागेल ती आम्ही योग्य पद्धतीने पुरवू, एवढंच बोलतो आणि थांबतो.